महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री झालेले व राजस्थानचे राज्यपाल स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या नातसून व आमदार विष्णू अण्णा पाटील यांच्या सूनबाई आणि स्वर्गीय माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांचा भाजपा प्रवेश निश्चित. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या घरी जाऊन घेतली भेट. बुधवारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत होणार प्रवेश. हजारो कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये करणार प्रवेश. पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत केली पक्षप्रवेशाची घोषणा. विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केल्याने काँग्रेसने केले होते निलंबित. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांच्या पुनर्वसनासाठी घेतला निर्णय.
काँग्रेस पक्षातनच काढल्यामुळे आपला हा निर्णय होतो आणि त्यासाठी आपल्या इथे चंद्रकांत दादा,
किती हुशार राजकारणी आहेत. त्या असं म्हणाल्या की दुःखाने मी जाते आहे, कारण ह्यानी मला बाहेर काढलं.
दादा मास्टर स्ट्रोक बसला.
तर आज चंद्रकांत दादा, आदरणीय चंद्रकांत दादा, सुधीर दादा असतील किंवा आमचे शेखर इनामदार असतील आणि सुमित दादा, या सर्वांनी अगदी सन्मानाने आपल्याला सर्वांना आमंत्रण त्यांच्या पक्षात यायचं दिलं.
हात मागे.
अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष.
आणि जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, तो काय आमच्या घरातलाच आहे
तो काय घरातलाच आहे.
अध्यक्ष आहे ना तो.
पण अध्यक्ष आहे, तो दोनदा मला या संदर्भात भेटलाय की दादांनी तुम्हाला निरोप दिलाय.
आम्ही दहा माणसं मागे लागली होती आणि ते थकली आणि शेवटी समित कदम आणि शेखर इनामदारला यश मिळालं.
तर
त्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान करतो.
ते आता प्रेस पुढे नको दादा, प्रेस पुढे स्टोरी नको.
आपलं ओपन बुक आहे
आणि ह्या सर्वांनी म्हणजे माझी एकच अट होती की आमच्या कार्यकर्त्यांना इथे सन्मान मिळाला पाहिजे, ही इच्छा मी व्यक्त केली आणि त्यांनी म्हणजे अगदी मला अभिमान वाटतो, म्हणजे कारण आपले आदरणीय मुख्यमंत्री आहेत तर त्यांच्याशी सुद्धा मी काल बोलले आणि त्यांना सांगितलं की तुमच्या उपस्थितीतच माझा प्रवेश व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
खरंच.
तर त्यांनी मला अगदी एका शब्दात सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका आणि माझ्या उपस्थितीतच तुमचा प्रवेश होईल. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी हा शब्द दिल्यामुळे मला अगदी चांगलं वाटलं. आणि आपले जे काही कार्यकर्त्यांचे असतील, सांगलीच्या हितासाठी जे प्रश्न असतील किंवा आपल्या कार्यकर्त्यांचे असतील, त्या सर्वांसाठी मी सगळं काही बोललेली आहे आणि सगळ्यांना न्याय द्यायचं काम आणि कार्यकर्त्यांना सुद्धा सगळ्यांना न्याय द्यायचं काम हे भारतीय जनता पार्टीने, चंद्रकांत दादांनी आपल्याला तो शब्द दिलेला आहे.
त्यामुळे आपण सर्वांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण परवा आता त्यांनी सांगितलंच आपल्या सगळ्यांना बुधवारी, तर आपण सगळ्यांनी जाऊन तिथे प्रवेश करायचा आहे.
बुधवारची वेळ.
आणि सांगलीचा जो विकास आहे, सांगलीची जी राहिलेली कामं आहे, मदन भाऊंचं स्वप्न असेल तर ते आपल्याला सर्वांना पूर्ण करायचं आहे. आणि त्यासाठी आपण ही विकासाची वाट धरलेली आहे आणि ही वाट अशीच इथून पुढच्या काळात सुद्धा आपण सगळे प्रामाणिकपणे या पक्षाशी राहून आपण काम करायचं आहे व हा पक्ष कसा वाढेल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा.
त्यांना सन्मान मिळेल. इथे डावं उजवं नसतं, वहिनीला सन्मान, बाकीच्यांना ओळख दाखवायची ना, इथे प्रघात नाही. मी बीजेपीच्या सुधीरदादांसहित शेख मकरंद कुठे मला तो आवाज दिलाच ना मकरंदला पुढे या म्हणून.
या लागलं.
तर मकरंद भाऊंसहित सुरेश भाऊंसहित सगळ्यांना हे आवाहन करतो की एखादा नवीन माणूस येतो तर त्याला इथे आल्यानंतर आपण चूक केली असं वाटता कामा नये. आणि त्यामुळे जसं मी मी ग्रामीण माणूस आहे, बावीसशे लोकसंख्या माझ्या गावची, त्यामुळे ग्रामीण भाषेत बोलतो. तर आपल्या घरामध्ये नवीन मुलगी आल्यानंतर इथले रीतिरिवाज समजावून सांगण्याची जबाबदारी त्या घरातल्या जुन्या माणसांची सम्राट असते. तू आता त्यांना सिनियर झालास, तर त्यामुळे हे रीतिरिवाज समजावून सांगा, माहिती नसतात. आणि कधी कधी ती वयाच्या बावीसाव्या तेविसाव्या चोवीसाव्या वर्षी घरी आली, एवढ्या कालावधीमध्ये तिने तिच्या काही सवयी आहेत, तर त्या सवयी बदलायला वेळही लागेल. कधी कधी ती ठामपणे म्हणले आम्ही असं नाही शिकलो. तर त्यावेळेला शेखर जुन्या मंडळी ओके, आयुष्यामध्ये ऑल राईट नावाचा एक शब्द आहे. ऑल राईट ठीक आहे, आयुष्यामध्ये ऑल राईट नावाचा एक शब्द आहे.
हे ऐका जर शांत.
ऑल राईट ठीक आहे, ठीक आहे, चलो आगे चलो. या एका ऑल राईट शब्दाने कुटुंब टिकतं, पक्ष टिकतं, सरकार टिकतं. नाहीतर चालायचं नाही, हा गाव आवटी राहायचं राहायचं तर राहा, नाहीतर जा, आम्ही काही नारळ घेऊन आलो होतो का, असलं काही ते म्हटलं की केवढा वेळ. चला मला डीपीडीसी आहे.
तुमचे जे तुमचे जे प्रयत्न सुरू आहेत, राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी शिल्लक राहील असं वाटतंय?
राष्ट्रवादी बरोबरच आहे की
ते शरद पवार
दुसरे राष्ट्रवादी.
आहे राष्ट्रवादी.
गट आणि काँग्रेस.
नाही, त्याची काळजी अजित पवार करतायत.
बर.
त्या राष्ट्रवादीचं काय करायचं याची काळजी अजित पवार करतात. नाही, आम्ही असं आहे की शेवटी मी आता यांना गाडीमध्ये सबित आणि शेखरला असं म्हटलं की दोन पौराणिक व्यक्तिमत्व ही हिंदू समाजाची लीडर राहिली, कृष्ण आणि राम. राजकारणामध्ये कृष्ण, अध्यात्मामध्ये राम. त्यामुळे आम्ही कृष्ण म्हणजे देवेंद्र कृष्ण आहे. त्यामुळे काही नाही, तुम्ही बघत राहा. अजून महानगरपालिका लांब आहे, जिल्हा परिषद लांब आहे.
जिल्ह्यातील एका नेत्याला पण फटका बसणार यांच्या प्रवेशामुळे. ते ते दरवाजातच होते तुमच्या
कोणाच्या? हा हा
इस्लामपूरचे.
हा हा हा
म्हणजे असं काय निमंत्रण काय त्यांना दिलंय किंवा आणि काय कसं?
काय झालं? तर एवढं मी जाहीरपणे सांगितलं तर मग मी राज्यकर्ता कसं?
पण मगाचा विषय राहिला, खासदारांनाही तुम्ही मध्ये निमंत्रण दिलं होतं, मध्ये खासदारांनाही तुम्ही निमंत्रण दिलं होतं, समोर बैठकीत दिलं होतं, तर काय पुढं चर्चा आहे का तशी?
हा बघा, वसंतदादांच्या कुटुंबामधला एकन एक माणूस वेल कल्चर्ड आहे. आत्ताचे खासदार हे थोडे आक्रमक आहेत, पण त्यांचे मोठे बंधू प्रतीक पाटील हे आम्ही जे कल्चर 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 म्हणतो त्यातले आहेत. प्रतीक पाटील येणार असतील स्वागत, विशाल पाटील येणार असतील स्वागत. आमच्याकडे जसं प्रवेशद्वार उघडा आहे तसं आओ जाओ घर तुम्हाला नाही. उद्या समजा काहीतरी नाव घेतलं तर ते कधी निगेटिव्ह नाव घ्यायचं नसतं. असं कोणीतरी म्हटलं आम्ही यायचं आहे तर तो सोन्याची गाडी जरी घेऊन नाही भेटत. आमच्याकडे देवेंद्रजी हे एक अतिशय चांगले, ज्याला आपण म्हणतो ना की ज्याला हिरा कळतो आणि दगडी कळतो. त्यामुळे काल दुसऱ्या सेकंदाला त्यांनी समितचा फोन घेतला आणि वहिनींच्या होते ते म्हणाले की जरा स्पीकर फोन लावा, मी त्यांना आश्वस्त करतो. आता हेच जर आणि कोणीतरी तुम्हाला नाव सांगितलं तर मागे लागले मागे लागले,
नाही, एक एक शेवटचा प्रश्न, आमदारकी या घरात सातत्यानं असायची आणि वहिनीसाहेब आमदार व्हावेत हे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती. भला आता साडे साडे चार वर्ष तर काही नाही अजून, पण काय भविष्यात संधी वहिनीसाहेबांना आमदारकीची मिळेल असं, कारण कार्यकर्त्यांची इच्छा आहे सगळ्या.
देर है अंधेर नाही. मी म्हटलं ना, मी देर आणि अंधेर या दोन्हीमध्ये अर्थ सांगितला की असं टप्प्याटप्प्याने जाऊ.
योग्य वेळेवर सगळं कळेल आज.
उद्या प्रवेश केल्या केल्या खूप गोष्टी तुम्हाला लक्षात येतील की ज्या आमदारकीपेक्षा कमी नाही आहेत. हळूहळू आमदारकी आमदारकी हेच का का तुम्ही आमदारकीवर धावता?
नाही, ह्या घराला इतिहास आहे म्हणून म्हटलं.
नाही, आता दुसरी गोष्ट अशी आहे
हा हा ह्या घराला राज्यपालांचा इतिहास आहे.
हा बरोबर आहे.
दीपकराव, विषय एवढाच आहे, वहिनी कुठल्या अटी शर्तीशिवाय आलेल्या आहेत, कुठलीही त्यांची कंडिशन नाही आहे. आमदारकी असो काय असो, त्या बीजेपीच्या वाढीमध्ये महायुतीच्या ताकद वाढवण्यासाठी आलेले आहेत. कुठली कंडिशन त्यांची नाही आहे, त्या अनकंडिशनल आलेले आहेत.
तरी तरी असायला अडचण नाही. राजकारणात कोणी संन्यासी म्हणून येत नाही, राजकारणात राजकारण म्हणून येतो. एक शेवटचं अहिल्यादेवीचं वाक्य मला खूप अपील झालं ते सांगतो आणि संपवू. अहिल्यादेवी ज्यावेळेला सरदार झाल्या आवटी, ज्यावेळेला नवरा गेला, सासरा गेला, मुलगा गेला, मग त्यांना गादीवर बसायला लागलं. तर त्यावेळेला एक दाई असं म्हणाली की आपल्या घरामध्ये महाभारत ग्रंथ वाचला जातो तो बंद करा, कारण महाभारत ज्या घरात वाचतात त्या घरात महाभारत होतं. बरोबर? अहिल्यादेवी काय म्हणाल्या, राजकारणात आलं तर महाभारत होणारच ना. वहिनी काय म्हणाले ते म्हणे की मी काय चपात्या लाटायला आले का, राजकारणात आले.
की वसंतदादांच्या घराण्यातलं आमच्याकडे कोणी आलं नाही. वसंतदादांच्या घराण्यातलं कोणीतरी येणं याचा प्रयत्न दोन कारणासाठी होता. एक प्रयत्न तर राजकारणामध्ये ताकद, ते आल्यामुळे आमची ताकद वाढेल. पण दुसरा प्रयत्न होता ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचं जे कल्चर आहे, भारतीय जनता पार्टीची जी संस्कृती आहे की जी सर्वसामान्य माणसाची दखल घेते, अशी सर्वसामान्यांची दखल स्वर्गीय मदन भाऊंपासून वारसाच वसंतदादांचा असे सगळेजण घेत होते, घेतात. मला काल एक उदाहरण वहिनींचं फार भावलं आहे. ज्यावेळेला मी त्यांच्या बँकेच्या विषयात असं म्हटलं की टप्प्याटप्प्याने आपण एकेकाला मोकळं करू, पहिलं तुम्हाला तिघांना करू, तर नो, सगळ्यांना एकत्र करायचं. अदरवाईज आज दुपारी तिन्ही जण त्या आणि त्यांच्या दोन्ही मुली या बँकेच्या प्रकरणात मुक्त होतील. अजूनही त्यांनी हो म्हणावं, दुपारी मी सगळं करून जातो. पण त्या म्हणाल्या त्या म्हणाल्या की नाही, जे करायचं ते सगळ्यांचं करायचं. तर हे जे कल्चर आहे वसंतदादांपासून चालत येणार, वसंतदादांची तर किती उदाहरणं आहेत. म्हणजे मी कमी वाचतो कारण मला वेळ कमी, पण मी वसंतदादांसंबंधीचं इतकं वाचलं आहे की त्यांच्या घरातलं वसंतदादांवर बोलणार नाही इतकं चांगलं भाषण मी करू शकतो. ते मला एक तर उदाहरण माहिती आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेला हू म्हणून सांगली जिल्ह्याचं माणसं पळतच सुटली, पळतच सुटली. तर त्यातला एक जण अंगावरच्या कपड्याने निघाल्यानंतर दादा त्याला असं म्हणाले की अरे तू बरे कपडे तरी घालून यायचा, थांब, असं म्हणून सगळ्यांच्या समोर त्यांनी त्यांचा झब्बा काढला यादव आणि बंडी काढली आणि म्हणजे ही घाल. हे कोण करतं आजच्या काळामध्ये? त्यामुळे जसं ताकद म्हणजे ताकाला जो भांडं कशाला लपवा, ताकद वाढायची म्हणून तर आम्ही या घराण्याच्या मागे लागलो. पण हे कल्चर हे बीजेपीच्या आणि मूळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या, त्यातलं हिंदू मुसलमान ते नंतर बघू, पण संघाचा प्रयत्न, संघ हा काही मुसलमान विरोधी नाही, संघाचा प्रयत्न हा ह्या देशाचं कल्चर, जे कल्चर जे आहे ते माणसामध्ये देव पाहतो, ते कल्चर डेव्हलप करण्याचा संघाचा प्रयत्न चालू आहे. त्याचा भाग राजकीय भाग जो आहे तो काळाच्या ओघात होणार आहे, काही काळजी करू नका. पण ते कल्चर हे वसंतदादांच्या घराण्यात आहे, म्हणून आम्ही त्या घराण्याच्या खूप मागे लागलो. स्वतः देवेंद्रजी त्यांच्याशी काल बोलले, त्यांनी त्यांनी जे वाक्य म्हटलं ते वाक्य म्हणून मी बसतो. त्यांनी हे वाक्य म्हटलं की वहिनी तुम्हीच नाही तर तुमच्या एकन एक कार्यकर्त्यांची आम्ही काळजी करू. त्यामुळे त्यांच्या बरोबर आता एक पण वैशिष्ट्य आहे की जवळजवळ सत्ता नाही याला दहा वर्ष झाली या घराण्याकडे. म्हणजे मग केंद्रात सरकार बीजेपीचं आलं, राज्यात आलं, महानगरपालिकेत आलं, त्यांचा एकही माणूस हलला नाही.
हल्ला कोणी तर मला यांचा एकही माणूस विकला गेला नाही. आमच्या शेखर इनामदार प्रयत्न करून थकले, पण ते म्हणाले नाही, यायचं तर वहिनींच्या सहित यावं लागेल. आणि त्यामुळे वहिनींची इच्छा अशी होती की देवेंजीने आम्हाला शब्द दिला पाहिजे. एकतर वहिनीने, मला वहिनींचं आश्चर्य वाटलं, त्यांनी म्हणाले की माझ्या दोन अटी आहेत, एक तर देवेंजींच्या उपस्थितीत प्रवेश झाला पाहिजे, नॉर्मली आम्ही करत नाही, आम्ही अध्यक्षाच्या उपस्थितीत करतो, कारण प्रशासन आणि पार्टी दोन वेगळे विषय आहेत. आणि मग देवेंजींना भेटायला जातो. देवेंजीने एका सेकंदात मान्य केलं की मान्य, माझ्या उपस्थितीत बुधवारी प्रवेश, बुधवारी प्रवेश वेळ ठरवा. आणि दुसरं त्यांनी अट अशी धरली की माझा एकन एक कार्यकर्ता महानगरपालिकेची निवडणूक, जिल्हा नियोजन, असं जिथे जिथे सत्तेचं वाटप आहे त्याच्यामध्ये मला पुरेसा, मी काही आवाजही मागणार नाही, मला पुरेसा वाटा माझ्या कार्यकर्त्यांना देता आला पाहिजे. शेवटचं वैशिष्ट्य सांगून थांबवतो, नाही तर जयश्री वहिनींवर माझं व्याख्यान होईल. ज्यावेळेला मी मुद्दाम दोन जिल्हा नियोजनमधली पदं मोकळी ठेवली, माझ्या डोळ्यासमोर एक होतं वैभव पाटील, ते झालं, दुसरं होतं जयश्री वहिनी. आता सगळं झालं म्हटलं तर आम्ही जयश्री वहिनी असं म्हटलं की आता तुम्ही या, तुम्ही मी नाही, माझ्या कार्यकर्त्याचं नाव द्या. आम्ही आग्रह धरतोय की नियोजनच्या बैठकीत तुम्ही असण्याचा एक नियोजनला उपयोग आहे. मग आम्ही हे मान्य केलं, तुम्हाला आम्ही दोन देतो, पण तुम्ही या. पण त्याही बाबतीत त्याने असं म्हटलं की मला नको, माझ्या कार्यकर्त्याला द्या. तो कार्यकर्ता त्यांच्या जवळचा कोण आहे मला माहित नाही, दुसरं नाव जेव्हा देतील तेव्हा कळेल. सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि हा भारतीय जनता पार्टीच्या इतिहासात म्हणजे मी अध्यक्ष दोनदा झालो राज्यात, त्यात तर रांगच आहे मोठी. म्हणजे एकदा काय झालं, गंमत सांगून सांगतो की विधानसभा काही कारणाने स्थगित झाली आणि पृथ्वीराज चव्हाण आणि मी बोलत उभो होतो. मग मी बाबांना असा आग्रह धरला, बाबांचं माझं खूप नातं आहे, बाबा आता पुरे झालं या इकडे. तेवढे देवेंद्र असे चालले होते, ते थांबले, पण ह्या स्पीडने बहुतेक तू राहुल गांधीलाही घेऊन येणार. त्यामुळे माझ्या काळात प्रवेशाची मोठी यादी आहे. पण मनापासून असं म्हणेन की इतकं सालस, नम्र, सुसंस्कृत व्यक्तिमत्व, म्हणजे समरजितराजे घाटगेंपासून मोठी यादी आहे कल्चरसाठी, पण हे खूप सर्वसामान्य माणसांसाठी काम करणारं नेतृत्व आलं आहे, त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो.